शंभर फुटी रोडवर असणाऱ्या माने चौक येथील एका अपार्टमेंटमधील फ्लॅटधारकांचे पाण्याचे सात पितळी मीटर अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. सदर चोरीची घटना ही शुक्रवार दिनांक सात जून रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोपट लक्ष्मणराव रुपनर, वय वर्ष त्रेपन्न, राहणार रामकृष्ण अपार्टमेंट विश्रामबाग यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की विश्रामबाग परिसरातील शंभर फुटी रोडवर असणाऱ्या माने चौक येथे रामकृष्ण अपार्टमेंट आहे आणि अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये या ठिकाणी राहणाऱ्या फ्लॅटधारकांचे पाण्याचे मीटर बसवण्यात आले. शुक्रवार दिनांक सात जून रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कोणी नसल्याचं पाहून या ठिकाणी असणारे पितळेचे पाण्याचे सात मीटर चोरून पलायन केले. पहाटे सात वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली आणि यानंतर पोपट रुपनर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.